नाही, ही व्हिडिओ घ्यायची तयारी चालू आहे ट्रायपॉड जोडून.
मग काय, आता लावून ठेवायचं, आता इथं तर काय आपल्याला बंद पाडायला यायचं.
हा, होय की.
हो. आला कमी. Welcome back to my channel. तर व्हिडिओची सुरुवात बघितल्यानंतर तुम्हाला आयडिया आलीच असेल की आपला आजचा ब्लॉग कसा असणार आहे ते, कारण आज आहे वेळ अमावस्या आणि त्याचीच तयारीला आम्ही तर लागलेलो आहे स्वयंपाकाला. तर इथं मी भरलेली वांगी बनवायला लागलेले मिठाची, तिखट काही नाही बनवत आहे. आज बनवायचं आहे बाजरीच्या भाकरी, धपाटी, तिळाच्या पोळ्या, ठेचा आणि बरंच काही. हां, त्याच्यामुळे आज खूप धावपळ आणि पळपळ असणार आहे. तर लागलो आहे आता तिघी कामाला. <laughs> हां, तर रोहिणी इथं आता तयारी करायला लागली. बाजरीचं पीठ ती मळून घेत होती, कारण आपल्याकडे ते उंडे बनवतात ना बाजरीच्या पिठाचे, हरभऱ्याची डाळ गूळ घालून, तर ते बनवायचे आहेत म्हणून. तर अगोदर मैदा तिनं मळून घेतला आणि मग काय इथं आपलं गप्पा टप्पासोबत तिघींचं काम सोबत चालू होतं. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तिघीच्या तिघी लागलो होतो कामाला, स्वयंपाकाला. आणि आत्तींना म्हटलं की बाजरीचं पीठ रोहिणी मळत होती, तर हरभऱ्याची डाळ अगोदर शिजवून घेतली होती गूळ मिक्स करून. तर इथं तुम्हाला दिसत असेल बघा, रोहिणी तिथं गूळ मिक्स करायला लागलेले. तर आत्तींना म्हणून म्हटलं की तुम्ही फक्त बसल्या बसल्या बाजरीचे उंडे तेवढे बनवा म्हटलं. म्हणून आत्तीने तिकडं पाणी उकडायला ठेवायला लागलेत शेगडीवरती आणि आम्ही दोघी लागलो होतो बाकीच्या तयारीला. तर आता वांग्याची भाजी माझी बनवून झालेली आहे. तर आता रोहिणी उसळ बनवती म्हटले, म्हणून मग आता तिच्यासाठी मी बाकीची तयारी करून देते म्हटलं. कांदा टोमॅटो सगळं चिरून, म्हणजे तिचं इकडचं होईपर्यंत तयारी झाली म्हटलं की त्याची पटकन फोडणी टाकून होईल. त्यात काय झालं की सकाळी लवकर आम्ही नियोजन कामाचं केलं होतं की बाबा 11 वाजता आपण लागूया, म्हणजे 2 वाजेपर्यंत सगळं आवरेल आणि निवांत परत आपल्याला शेतात जेवण करायला जाता येईल तिकडं आंब्याच्या बागेत म्हणून. पण काय झालं, घरी पाहुणे आलेले असल्यामुळं आणि मग ते काय आपलं मेळच लागला नाही आणि ते बरोबरही नाही वाटत ना, त्यांनी बसायचं ना आपण आपल्या कामाला लागायचं असं. तर सगळं पाहुणे वगैरे गेले इकडं तिकडं, मग 3:30 3:45 वाजता परत आम्ही स्वयंपाकाला लागलो. इकडं रोहिणी मटकीची उसळ बनवायला लागले है ना, मध्येच खायची तयारी चालू आहे. इथं खारं वांगं मिठाचं शिजतं, इथं शेंगदाण्याच्या पोळीची तयारी झाली. इथं आत्ती बाजरीचं उंड करते.
हरभऱ्याच्या डाळीचं. इकडं पाणी ठेवलं उकडायला आणि इकडून मी व्हिडिओ शूट घेते. <laughs> काम करत करत चालू आहे बरं का. <laughs> मग काय परत मला म्हणतील तुम्ही नुसतं व्हिडिओ घेता आणि त्या दोघी करते ना. <laughs> ह्याच्यात थोडं ते तांबलं तेल आहे ना, कुठे ठेवलं तांबलं? बघ इथं इथं हे हो, ताट बी जरा चुकीचं झालं वर. टाक थोडंसं टिपका पटकन इकडं घसकट. आणि तू कधी कधी तुला फोन घेऊन बघायला लागलेली असती ना, मागच्या साईडने बघितलं मला असं वाटतं पोरीने माझा फोन घेतलाय का?
हा. असं वाटते कॅमेऱ्यामध्ये नाही का असे तिळाचे वेलचीची वेलचीची वास येते असं वाटते, बघणाऱ्याला सुद्धा जाईल.
हा हा, होय होय होय. आणि इथं बघा आता आम्ही दोघीजण तीळ शेंगदाण्याची पोळी बनवून घ्यायला लागलेलो आहे. तर म्हटलं तुम्हालाही माहिती आहे ना, आता ह्या अशा पोळ्या भाजताना की एकजण भाजायला असेल तर कसं पोळी एकदम छान भाजते आणि एकानंच भाजून लाटायची म्हटलं की लगेच पोळी लाल होते. त्याच्यामुळे मग रोहिणी भाजत होती आणि मी लाटून देत होती. तर म्हटलं इथला आवरून घेऊया आणि परत धपाटे आणि भाकरी बनवून घेऊया.
हा कसा आधी?
देव बाप्पा तव्यात तव्यात वरवर. हा हा, तिकडं पलीकडचा टाक. इकडं जरा एक मिनिट बघू रोहिणी, निघतंय का? भाकरी करपाय तवर भाकरी करपाय लागली. इधर पिलू, हे बघ हे बघ इधर. चल आयुष, जय करायला चल. हा चला चला, जय करून येऊ पटकन.
चला रोहिणी या या. ए चला दिदू चला जय करायला. हा तो वर गेली ती, वर गेली म्हणलं.
ये ना. मला वाटलं उलटा पदर घेतला का मी मागणं.
पिल्लू जवळ दे रोहिणी.
हात पकडायला चुकणार नाही आपण, पुण्यात नाहीये बाळा. हात पकडायला आपण काय चुकणार आहे का? इथं आपलं शेत आहे. हात पकडून.
लावायचंय त्या वरच्याला बी लावायचं.
पूजा करायला रेसमाच ध्यान होत.
आणि पटकन स्वयंपाक आवरला आम्ही आणि 6च्या अगोदर अंधार पडायच्या अगोदर पाठीमागच्या प्लॉटमध्ये आलो आणि इथं येऊन आता पूजा करायला लागलेले. आणि तिकडं बाकीच्या सगळ्या प्लॉटमध्ये दीपकदाजी आणि ॲरोचे पप्पा दोघंजण गेलेले, त्यांच्याजवळ सगळं नैवेद्य नारळ सगळं दिलं, पोच केलं आणि आम्ही फक्त मागच्या प्लॉटमध्ये आहे. कारण म्हटलं कधी नव्हे ते आज रोहिणी होती वेळ अमावस्येला, तर म्हटलं आज तिला सगळी पूजा वगैरे करायला लावली. कारण नॉर्मली आत्ती आणि मी आम्ही दोघे असतोच ना, मग कधी आत्ती करतात कधी मी करते. तर आज रोहिणी होती म्हणून आज मागच्या प्लॉटमधली रोहिणीला पूजा करायला लावली आणि बाकी सगळ्या शेतातली दीपकदाजींना पूजा करायला लावली.
पूजा करायला रेसमाच ध्यान होत.
आणि पटकन स्वयंपाक आवरला आम्ही आणि 6च्या अगोदर अंधार पडायच्या अगोदर पाठीमागच्या प्लॉटमध्ये आलो आणि इथं येऊन आता पूजा करायला लागलेले. आणि तिकडं बाकीच्या सगळ्या प्लॉटमध्ये दीपकदाजी आणि ॲरोचे पप्पा दोघंजण गेलेले, त्यांच्याजवळ सगळं नैवेद्य नारळ सगळं दिलं, पोच केलं आणि आम्ही फक्त मागच्या प्लॉटमध्ये आहे. कारण म्हटलं कधी नव्हे ते आज रोहिणी होती वेळ अमावस्येला, तर म्हटलं आज तिला सगळी पूजा वगैरे करायला लावली. कारण नॉर्मली आत्ती आणि मी आम्ही दोघे असतोच ना, मग कधी आत्ती करतात कधी मी करते. तर आज रोहिणी होती म्हणून आज मागच्या प्लॉटमधली रोहिणीला पूजा करायला लावली आणि बाकी सगळ्या शेतातली दीपकदाजींना पूजा करायला लावली.
पूजा
अहो खालचं वरचं तोंड होतं ना, मग कोणाचं बी चालतंय आपलं ते.
नारळ फोडा की.
उद्या करायला गेलो.
तू म्हणली तसं. स्वतः एवढं पाणी धरलं केवढं. पाळणा फुटला नारळ. ए चला जेवायला. कुठं म्हणते चला. तिकडं तर हे दोघं जाऊन आले, त्याच्यामुळे तिकडचं झाले. घेऊ आपण जेवायला.
तांब्यात देऊ पाणी.
हो घेता ये लवकर. चला घेऊया.
पाणी.
हा आ काय काय बोलताय? काय बोलतात का नसता ते मग आत्तींबरोबर गेलाय. हो, पोरांना खवळले माती सांगतील म्हणून माझ्याच पायाने गेली. घेते का एकदम इकडे सगळी सगळ्यात एकदम भाजी वाढ.
मामा आई बाप्पा आयुष म्हणते बोलते ते सारखे.
डायरेक्ट मामा मिरचू पण आहे, दही आहे, मिरची.
आजी कुठे बसणार आहे?
एक एकच वांग देऊ का लागल तसं घ्या.
मामा मामा आजी कुठे बसणार आहे?
थांब येतात आजी.
आजी आजी कुठे बसणार आहे? मामा मम्मा आजी कुठे बसणार आहे?
नंबर नाही.
आ
हा आजी वाय इथं बसते, तिथे जागा होत.
इथं आजोबांपाशी.
हा
खा धपाट.
आम्हाला वाटायचं सगळं मस्त, मामाला थोडी भूक लागू दे लगे.
धपाटा धपाटा
सगळे जेवायला यायचं नाही पोळी.
बॉम्बे धपाटा बॉम्बे बो बाळा बाळा जाती.
अरे थांब.
बटाटा कुठं आहे?
आ
बटाटा हं पटा पप्पा बघा.
अरे धपाट आहे ती, धपाट आहे.
कोणाच ताट पूर्ण झाले त्यांच्या ताटात बाबायचं.
मम्मा देख
होय होय, सगळ्यांचं
तिथनं फा निघलाय बघा.
नाही काय राहिलं नाही ना वाढायचं.
मिरची राहिले पण लागेल तशी.
धपाट राहिले का?
आहे खाली.
आहे का घातलं तुला?
झालं वाटतं. भाकरी
बाजरी मऊ झाले काय माहित.
गॅसवर केलं.
लास्ट टाइम झालेलं कडक झालं.
हा.
दळले कोणी?
हा.
होय, दळणाऱ्याला कळेल.
होय, दळणाऱ्याला पाहिजे. किती झाले
काय राहिलं?
दही आता.
ज्याला लागेल ते घेते.
पिलूला एक ताट राहिले, पोरायला लागत त्यांना ताट.
ठीक आहे. त्याला ग्रँटेड धरलं.
पिले अजून कुठं चालू पिशवीवर?
दळणाऱ्यावर फोकस धरायला पाहिजे, <laughs> दळणाऱ्यावर.
बोला.
नमक लागतंय बाबा.
जर गोड खा.
ते एवढं केलं एवढं दिसायला लागले.
हा, ही खा ही. ही ग्लास आणला नाही का? ग्लास नाही आणला.
ग्लास
ग्लास राहिला वाटतं पोरांचं.
त्या बाटलीच्या झाकणात देत होते पाणी.
आरवला यायला सांगते, घेऊन यायला सांगते येताना.
ही गोड खा. गोड आहे, ही गोड आहे.
इथून दाबून फोटो घेऊ बाई.
हं, द्या.
फोटो मारते ना म्हणून.
अंधारात सगळं लागलं दिसत.
उलट तर नाही झालं.
ए आयुष, तुला पोळी देऊ? पोळी देऊ नसते.
हा, ती गोड दे तू. भाकर घे.
ह्याच्या हे दाबण्यात ताटात मीच दिसायला लागली खाली.
हे बघ आयुष.
बघ कुठे असता आयुष?
आज का तुला धपाटे देऊ?
वैभव,
काय देऊ?
दीपक दाजी. हा.
कुमार.
मी नारळ फोडतो.
नाही ना. नाही नाही, हाय अर्ध.
एक ग्लास किती आणलाय? एकच ग्लास आहे.
आव ना.
आत्ती आणि आरव येईपर्यंत मी आणि रोहिणी तसंच बसलो होतो जेवायचं. सगळ्यांना दिलं तोपर्यंत. आणि वैभव पण आला होता. त्याला गडबड होती, पण म्हटलं नको, म्हटलं जेवण करूनच जा. सारखं तो जातो जातोच करत होता, जबरदस्ती त्याला थांबवलं. म्हटलं आता जेवायचा टाईम झालेलाच आहे आणि ऑलरेडी आम्हाला लेट झालं होतं ना. आम्ही ठरवलं होतं 4-5 वाजता जायचं मळ्यात जेवायला. तिकडच्या आंब्याच्या बागेत पण काही झालंच नाही पाहुणे असल्यामुळं ते, आणि स्वयंपाकालाही परत लेट झालं, खूप सारे धावपळ झाली. पण मग काय आता अंधार पडत आला होता म्हणून आपल्या घराच्या साईडच्याच प्लॉटमध्ये आम्ही बसलो होतो इथं आंब्याच्या. म्हटलं जरी अंधार पडला तरी लाईटचा उजेड पडतोय म्हणून तिथंच बसलो. आणि मग काय आता मनसोक्त असं जेवण करतो. आणि मग तुम्ही सांगा तुम्हाला आपला आजचा वेळ अमावस्येचा ब्लॉग कसा वाटला ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.